आज आम्ही निघालो आहे पहाटे 6:15 वाजता दांडीवरनं अर्नाळ्याला पोचणार आहोत. तर आज छोटी बोट घ्यायला निघालो आहे आम्ही अर्नाळा किल्ल्यात आणि आता आम्ही बोटीत आहोत. आम्हाला कमसे कम 1 तास लागेल पोचायला. आम्ही जवळपास आलो आहोत आणि माझ्यासोबत आहे तन्मय आणि बोटीमध्ये आज जेवण बनवणार आहेत. तर जेवणाला काय करतायत दत्ताल आणि ते दत्ताल कापायला घेतले आहे. शंकर आणि काका आहेत माझे, हे दोघे जेवणासाठी कापत आहेत आणि आज बोटीत जेवण बनवणार आहेत. जेवणसुद्धा तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीत केलं जातं आणि चविष्ट असतं एकदम. बोटीमध्ये जेवण जे बनवतात एकदम खूप चविष्ट असते, खायला भरपूर मजा येते. तर मी तुम्हाला दाखवतो ते पण.
काय करणार, वातावरण करायचे, भाजी बिजी करायची.
हे बघा, आता मीठ टाकायला घेतलं आहे, मीठ लावणार. ते मिक्स करायला घेतलं आता. आता राकेश काका हे वाटण बनवणार आहेत. जरा जे फ्राय करणार आहे त्याला लावणार आणि भाजीसाठी पण बनवणार. हे हळद टाकायला घेतली आहे. हा मसाला टाकला, हे फ्राय करण्यासाठी आहे. फ्राय पण बघा तुम्ही, हे मिक्स करणार सर्व.
हे काय फ्राय बनवलं का? Fry fry हा fry fry fry.
आता तवा ठेवणार आहे, त्याच्यावरती फ्राय करणार आहेत. म्हणजे आपलं आमच्या भाषेत बोलतात त्याला तळण.
हे बघा, बॉटलमध्ये तेल आहे आणि हे तेल आता तवा गरम झाल्यावर त्याच्यावर टाकलं आणि तवा गरम नाही केला आणि तसंच फ्राय करायला घेतलं आहे रुयाबानी. आता हे तळण करणार मस्तपैकी चाकण्यासाठी रुयाबा. हे बघा, कोल्ड्रिंक पित आहेत, थम्सअप. बोटीत थम्सअप आणलं आहे आणि किशोराका पण थम्सअप पित आहे.
आता आम्ही थंड पीत आहे.
तर टोपामध्ये तेल टाकायला घेतलं आहे, भाजी ठेवणार आहेत काका आता. आणि हे वाटण टाकत आहेत आणि भाजीसाठी वाटण. आणि तो टोप आहे बाजूला, तो चिंचेचा रस बनवलेला आहे. आणि वाटण हे शिजवायला घेतलं आहे मिरचीचं. आता हळद टाकणार याच्यामध्ये, ही हळद टाकली आहे आणि त्याच्यामध्ये मसालासुद्धा टाकणार. जसं आपल्या घरगुती करतात तसंच बोटीमध्ये सुद्धा तसंच करतात, पण ही बोटीमधली जी चव आहे ती जबरदस्त असते. त्याला गाठण देणार आहेत, हे बघा गाठण दिलं. तर टोमॅटो टाकणार आहे त्याच्यामध्ये, ते पण सुद्धा शिजवणार थोडं आणि मग नंतर मासे पण टाकणार आहे पाल्याचं.
मावरा धुवलं बाजा मसल्या.
मस्त शिजवून झालं, आता पाला टाकत आहेत दातल. आणि गाबोडी पण आहे ती बघा बाजूला. मस्तपैकी आता शिजवणार, भाजी वगैरे होणार मस्तपैकी चमचमीत.
गाबुरी फुटली ना आता माझी दाडवण बघ. नाही लागेल. पाहिजे मॅडम काय
अडको.
कडको दे ना.
हो, गॅस पास करणार.
आम्हाला किल्ल्यातली बोट भेटली आहे, त्यांना मासा सुद्धा आहे.
लागलं लागलं काय? हा. दिले काय?
त्यांना रावस भेटला, रावस तो लागला आहे, म्हणजे खराब झाला आहे जरासा.
चला आता जेवण वाढायला घेतलं आहे. सकाळचा नाश्ता आहे या. आता थोडं थोडं आम्ही सर्वजण जेवणार. फ्राय केलं आहे दत्तलची आणि दत्तलची भाजी मस्तपैकी. बघा भाजी सुद्धा ठेवली आहे, आता ती पण होणार. मार्गशीर्ष महिन्यातला उपवास, शाकाहारी भाजी घेऊन आले आहेत काका घरनं आणि फक्त बोटीतला भात घेतला आहे.
हे शाकाहारी, शाकाहारी, शुद्ध शाकाहारी. हे बघ, आमचा उपवास आहे महिनाभर. हे काबुडी खात तिकडे.
अरे माईचं बोट आहे बोलली मग. बोलते मुझे काय नाही वजन का पूर्ण का बस खाना बस.
आधी मालकाला जेवण.
टेस्ट आहे का? टेस्ट आहे का? मित्रांनो जेवायला या.
या जेवा, चांगली भाजी आहे.
एकदम भारी लागते भाजी, टेस्टी एकदम. दत्तडची भाजी एकदम भारी. घरच्या जेवणपेक्षा हे भारी जेवण लागते एकदम. गाबुरी.
गाबुरी, सत्तरची गाबुरी घरची.
आता आम्ही अर्नाळाला पोचलो आहोत आणि जो आता आम्ही जेवले तो नाश्ता होता सकाळचा 9:30चा. बोटीमध्ये हा नाश्ताच असतो.
ही गण्याबाबाची बोट आहे. तर इकडं अर्नाळाचं बोट कुठनं न्यायची हे विचारत आहेत त्यांना. आणि त्या गण्याबाबाला पण आता माहिती, आम्हाला माहिती नाही म्हणून गण्याबाबाला बोटीतसुद्धा घेणार आहेत.
वरची उडी मारी ना.
एवढा रावत होता.
दोन हान जिते जेवणाला आणते घ्या तुम्हाला.
एक याला होता.
वांगराला.
आणि याला काही नाही. ते पण वागराला.
त्याला काय ना ते दोन चार पाच.
ते मुंडी गेला टाकली ती.
आपल्याला उतरायला ओढी लागेल का नाही?
पुन्हा काय बोलूया ना?
नाही, कोण नाही बोला काय. अरे बांधते त्याला जायच्या टायमाला. मग घ्यायला काय तर. खरं.
ए, तू घे.
लावे मगडिया, थोडा मगडिया. ए, खाटीन टेकणार. चल त्यांना चल. आता आम्ही जाणार या होडीमध्ये. आम्ही पोचलो आहोत अर्नाळाला आणि बोट उतरवणार आहेत. तर आम्ही बोट उतरवायला चाललो आहेत. आणि इकडे पहाटे पहाटे सर्वजण मासे निवडत आहेत. बोंबील मावरा, सर्व मिक्स मावरा आहे आणि शॉर्टिंग करत आहेत मावरा ते. आणि ही बोट आहे आणि ही बोट घ्यायला आता आम्ही अर्नाळा किल्ल्यात आलो आहोत.
दारू बाटली पुढे आहे ती.
नाही हो. रे बा, आपल्या बरोबर मिळती.
यायला का? ते व्हायला. फोडू का?
हा, बरोबर, आता थोडं चांगला आहे.
तो चांगला आहे तो. थोडं उत्पन्न येईल.
राकेशाला बांध ना. ते घे ना, ते लालीवरचा डोर ओढ ना.
हो गण्या बाबा.
अरे माली माली चाली चालीन बोला सलीन चला. अरे लागो चाली चालीच्या सलमीच्या चलाला.
ए बटी कर ना.
तुमची बोट घर?
ना, आमच्या मामाची.
तुमची मामाची का?
कदतचीच आहे.
हा?
जुनीच आहे, कदतचीच आहे.
कदाची म्हणजे कवाशीच आहे.
हो.
तुझं नाव काय?
जीएस.
जीएश. कवरीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला आहे.
बारकी बारकी असली का बस मग. एक, दोन, चार, तीन.
घे ना.
नाखवा बघ.
मित्रांनो, आता आम्ही नाखवाच्या घरी आलोय.
हा, काय व्हिडिओ हे बघ, लाखो.
हे बघ रे पाईप. हे येस पाईप आणलं ते.
हा.
हे पाईप सबन दोन फिरत आहे करा.
पहिलं चल मग.
आणले आम्ही.
200 रुपये.
सबन तुझे टाकले जरा.
ये आहे इंग्लिश आहे.
कलर म्हटलं कधी होतं ना. नेला बाबा, नेला तुझे.
ये बाबू.
उभा सोड, तुला सोड. गेर लावला इधर.
आता आम्ही चाललो अर्नाळा किल्ल्यात गण्याबाबाकडे.
ही होडी आहे बघ भावेश.
कोणती?
ती आहे बघ आपली यायला होडी आहे बघ मोऱ्यावर.
हा.
ती तैला तरी आपण आवाज काय केला मग आता वाग्याला लागल्या तैला दोन नाव्या काय.
आम्ही आता किल्ल्यात पोचलो आहोत, अर्नाळा किल्ल्यात. तर आम्ही गणेश बाबाच्या घरी जात आहोत आणि बोटीचा प्रवास केला आणि आता गणेश बाबाकडे चाललो आहे. आणि हा ब्रिज बांधायला घेतला आहे अर्नाळा किल्ल्यामध्ये. हा ब्रिज मला वाटते 2 वर्ष लागतील हा ब्रिज तयार करायला. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे घरी आणि दरीमध्ये आता बसलो आहोत आणि वारा मजबूत आहे आणि तर पण भरलेलं आहे भरपूर. आणि आम्ही दरीतून बोटीवरती चढणार आहोत.
हे सावकाश. चल जाऊ दे. ए ते जाई ना त्याला फोड ना.
ए
ए ये ना भिजा.
ए थांब ना.
ओडी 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 ओडी.
तू ये ना, तू सोड ना.
अरे ओडी दे ना ते.
तू बोटी दे ना.
ओटी दे ना.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय घरी आणि आता घरी आम्हाला 3.5 तास लागणार आहे. आता गाडीला चाललोय. वारा पण मजबूत आहे. तर आम्ही खाडीतच आहोत आणि समुद्रात जातील तेव्हा तर मजबूत वारा असणारच आहे. जबरदस्त वारा आहे.
समुद्रामध्ये फुलं भरलेत.
आई उदरी माते की.
फोडलो, उभी फुटलो.
मित्रांनो, हा माऊली उदारी मातेचा मंदिर आहे आणि आम्ही दांडी गावात पोहोचलो आहोत सुखरूपणे.
वाट्या घरी.
तर मित्रांनो, आता आम्ही दांडी गावात पोहोचले आहोत. अर्नाळावरून दांडी गावात पोहोचले. तिकडनं आम्ही 3 वाजता निघाले होते आणि इकडे आता 7:22 झाले आहेत. 4 तास लागले आम्हाला. वारा इतका होता की बोट फास्ट चालवता आली नाही, कारण की मजबूत मोठे मोठे लाटे होते. लाट्यामुळे बोट जास्त फास्ट चालत नव्हती आणि वाऱ्यामुळे बोट इकडे तिकडे, लाट्यांच्यामुळे बोट इकडे तिकडे होत होती. त्याकरता भरपूर वेळ लागला आम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईबर करा.